ब्राह्मण त्यांनी म्हटलं, ज्याशी नाही पंख पाय त्याने करावे ते काय, शुद्ध भाव धरुणी या पंढरपुराशी जाय.
तशी करावी. शुद्ध भाव.
तिथं गेल्यावर काय होईल? इच्छिले फळ देतो यासी नव लावते काय, विठोबाचा धर्म जागो त्याच्या चरणी लक्ष लागो. आणि हे वाक्य कानावर पडलं, ज्याच्या कानावर पडलं त्याला मनगटापासून हात नाही आणि गुडघ्यापासून खाली पाय नाही. वणक्यासारखा देह, त्या देहाचं नाव कुर्मदास महाराज. आणि आईला आवाज दिला, आई मंदिरामध्ये कोणतरी महाराज आले तर त्यांनी सांगितलं ज्याशी नाही पंख पाय त्याने करावे ते काय, शुद्ध भाव धरून या पंढरपुराशी जाय, तिथं केल्यावर काय होईल? इच्छिले फळ देतो यासी नव लावते काय, मला घेऊन चल. आईने घेतलं महाराज पाटकोळी, कीर्तन ऐकलं, इतका मंत्रमुग्ध झाला. सगळी लोक कीर्तन सुटल्या महाराजांच्या पाया पडून दक्षिणा देऊन निघून गेली. आणि मग हा लोटांगण घेत घेत हळूहळू महाराजांच्या पायावर डोकं ठेवलं आणि डोळ्यातून अश्रू टपकले पायावर. भानुदास महाराजांनी लगेच बघितलं खाली कोण आहे. ज्याच्याकडे बघितलं महाराज त्याला मनगटापासून हात नाही आणि गुडघ्यापासून खाली पाय नाही, वणक्यासारखा देह. कुर्मदासांना असं धरलं महाराज भानुदास महाराजांनी. काय अपेक्षा आहे? म्हणजे अपेक्षा एकच आहे, तुम्ही मगाशी कीर्तनामध्ये सांगितलं महाराज, ज्याशी नाही पंख पाय त्याने करावे ते काय. खरंच हो, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा एवढा दयाळू आहे, दयाळू आहे का? किती दयाळू आहे? म्हणजे फार दयाळू आहे. म्हणले मग माझ्या हाताला बोट फुटत्यात का मनगटापासून हात आहेत, म्हणले माझी एवढीच वणक्यासारखा देह माझा, ह्याला हात फुटतील का रे? म्हणले का फुटणार नाही, श्रद्धा ठेवून जा, भक्ती करून जा, निश्चयाने तिथं जा, अखंड नामचिंतन कर. गोरोबा काकाचा हात नामदेव महाराजांच्या कीर्तनात फुटल्यात, तुझं का फुटणार नाही? आता मग पंढरपूरला कधी जायचंय? म्हणले पंधरा दिवसानंतर आषाढी वारी आहे आणि पंधरा दिवसानंतर तू पंढरपूरला चल आमच्या बरोबर. आईला सांगितलं, आई तू बसून खा, तुझी सेवा मी करीन. कुर्मदासांनी निश्चय केला आणि महाराज जायची तयारी केली. कुठली परिस्थिती एवढी, कुणीतरी दोन चार ड्रेस कुर्मदासाला दिले. आईने चांगल्या एका श्रीमंताकडून मागून आणले, आमच्या कुर्मदासाला दोन चार ड्रेस जुने पाणी का व्हायना पण तुम्ही द्या. कुणाकडून लाडू आणले, कुणाकडून चिवडा आणला, कुणाकडून करंजी आणले, हे सगळं गाठोडं तयार केलं. कुर्मदासाचे स्वच्छ कपडे धुतली, त्याला पांघरायला, त्याला हातरायला हे दिलं, सगळं त्याचं तयार केलं महाराज. गठोडी दोन तीन बांधली आणि भानुदास महाराजांच्या जवळ आली.
आणि डबडबल्या डोळ्यानं कुर्मदासाच्या आईने सांगितलं, काळजाचा तुकडा आहे म्हणले माझा, एवढाच मुलगा आहे, देवाने एकच दिला पण ओंडक्यासारखा देह दिला महाराज, ह्याला सांभाळून फक्त नाही. म्हणले काळजी करू नका, माझं लेकरू म्हणून मी नाही. आणि सगळ्या जगात तुमची काळजी कुणी नका घेऊ द्या महाराज, वारकरी काळजी घेत असतो, धोका देत नाही तो वारकरी नाही, ते इमानदारीच धावणार तो वारकरी महाराज. ज्याला कोणीच नाही, तुम्ही पंढरपूरला जाऊन बघा महाराज, पंढरपूरला किती आंधळी पांगळी बसलेली. मधी कोरोनाच्या काळात आपल्याला खायला नव्हतं पण ते गुलाबजाम खात होते, कुणी जायचं आणि पंगत द्यायचं का, गाठावल्या भिकाऱ्यांना काय नाही, गाठावल्या भिकाऱ्यांना काय नाही, ज्याशी कुणीच नाही ना महाराज त्याला मध्ये बस नाही महाराज. गाडीत जर बसून गेलं तर देव माझ्याकडे बघल का? आणि लोकांनी असा निष्कर्ष काढलाय महाराज, पंढरपूरला जाण्याकरता एक तास लागतो तर ही लोक महिनाभर चालतात का? ते महाराज चालणाराला माहिती असतं काय असतं ते, गाडीत बसणाराला नाही, गाडीत बसणाराला अजिबात माहिती नाही. कुर्मदासाने सांगितलं महाराज मी चालत येतो, पण चालायला पाय तर पाहिजे ना महाराज. लोटांगण घेत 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 कुर्मदास पोचला. महाराज संध्याकाळचा मुक्काम अमक्या अमक्या गावामध्ये. कुर्मदास महाराज संध्याकाळी त्या ठिकाणी पोचला, दिंडीची व्यवस्था बघितली. सकाळ पहाट तीन ला कुर्मदासाने दिंडी सोडली. लोक लोटांगण घेत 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 कुर्मदास एका गावामध्ये पोचला. चौकात थांबला आणि आवाज दिला, अरे गावकऱ्यांनो, पाठी मागून भानुदास महाराजांची दिंडी येते, पाच पन्नास वारकरी दिंडीमध्ये, कुणी भाजी द्या, कुणी भाकरी द्या, कुणी शेंगा द्या, कुणी गुळ द्या. आणि दिंडी यायच्या अगोदर महाराज कुर्मदासाने आरोळी ठोकून ठोकून सगळ्या गावकऱ्यांना गोळा केलं आणि वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था वडक्यासारख्या देह असणाऱ्या माणसाने करून ठेवली. वारकरी मंडळी आली, जेवण केलं आणि जेवणात वारकरी मंडळी गुंतली तवर कुर्मदासाने दिंडी सोडली महाराज. पुन्हा लोटांगण घेत घेत संध्याकाळी जिथं मुक्काम असेल तिथं जाऊन प्रत्येक गावकऱ्याला हाक मारून सांगितली, कुणी भाकरी द्या, कुणी भाजी द्या, कुणी शेंगा द्या, कुणी गुळ द्या, कुणी कोरडा शिदा दिला तरी चालेल, कुणी गहू द्या, ज्वारी द्या, काही द्या. का तर माझा वारकरी उपाशी राहता कामा नये. ज्याला हात नाही त्या माणसाने एवढी व्यवस्था महाराज दिंडीची केली. भानुदास महाराजाची कुर्मदासाची गाठच नाही, कारण लोक पायाने पटापटा चालत जातील, मला हातही नाही पाय नाही, वटक्यासारखा देह, लोटांगण घेत घेत ह्यांच्या बरोबर मला चालणं होणार नाही, म्हणून चार ते पाच तासाचं अंतर ह्यांच्यामध्ये राहायचं. दिंडी सकाळी सातला निघायचे आणि कुर्मदास पहाटे तीनलाच निघून जायचं. पुढं जेवण भानुदास महाराजांना कळलं ही व्यवस्था करतोय कोण. कोणीतरी सांगितलं कुर्मदासाची एवढी कमाल आहे. डोळे पाणवले महाराज भानुदास महाराजांचे. अरे दिंडीत कितीतरी लोक आहेत, कितीतरी वर्ष आम्ही चाललोय, चांगले मजबूत हात आहेत महाराज प्रत्येकाचे, पण वणक्यासारखा देह असणाऱ्या माणसाने एवढी व्यवस्था करावी.
आणि पंढरपूरच्या जवळ आले महाराज कुर्मदास, दरमजल दरमजल करत करत. आणि लोटांगण घेत असताना अंगात खडे रुतले महाराज. थोडा पल्ला नाही महाराज, दोन अडीचशे किलोमीटरचा पल्ला आहे. खडे रुतले महाराज, काटे टोचले. आता डांबरे, पूर्वी काय नव्हतं महाराज. रक्त शरीरातून जखमा झाल्या, रक्त शरीरातून निघायला लागलं. आणि एका झाडाखाली कुर्मदास पडले महाराज. भानुदास महाराजांनी बघितलं कुर्मदास पडलेला आहे. मांडीव घेतला, खडं काढायला सुरुवात केली. बस महाराज आता काढू नका. का? मला वाटत नाही मी आता पंढरपूरमध्ये पोहोचेल. नाही. तर एक काम करा, पंढरपूरला गेल्या गेल्या त्या पांडुरंग परमात्म्याला सांगा, अरे जगात हजारो लोक जीव तू जन्माला घातलेस, देवा अरे माझ्याबद्दल का अन्याय केलास? माझी वृद्ध आहे, आजारी आहे, ती घरी आहे आणि तिनं जाताना मला सगळी व्यवस्था करून दिलेली आहे, तिच्या मानानं तिनं भरपूर केलेलं आहे. पण पंढरपूरला जाऊन देवाकडे हातपाय मागायचं होतं ना, आईची सेवा करायची होती, पण आता ह्या शरीरामध्ये प्राण उरला नाही. आता एक काम करा, पंढर परमात्म्याला निरोप द्या माझा की वणक्यासारखा देह तुटलेल्या हाताचा तुटलेल्या पायाचा भजन करत एका झाडाखाली लोहळ लहुळ गावामध्ये हा वणक्यासारखा देह पडलेला आहे. जर भक्तीमध्ये कुचराईपणा झाला असेल, कुचरपणा झाला असेल तर येऊ नको. तुझ्यावर जर निष्ठा ठेवली असेल, नामचिंतन अखंड घडला असेल तर ये गदा कुर्मदासाची गाडी घे. प्रत्येक वारकऱ्याला निरोप दिला, प्रत्येक वारकऱ्याला. भानुदास महाराजांनी तिथं शेंगान गुळ ठेवला. म्हणले कुर्मदासा खा. म्हणले जेवलास का? म्हणले अजिबात नाही. किती दिवस झाले? महिना होत आला, जेवलंच नाही, नुसतं पाणी पितोय. का? मी जर आता माझी आई बरोबर नाही महाराज दिंडीमध्ये, मी जर जेवलो माझी संडास कोण काढील, माझी कपडे कोण बदलील, मला आंघोळ कोण घालील, ही व्यवस्थेची त्रास दुसऱ्याला नको म्हणून महाराज मी महिना झाला जेवलोच नाही. महिना झाला असा लोटांगण घेत घेत प्रवास चाललाय, आपला त्रास लोकांना नको. आणि आता खिन्न झालेला आहे महाराज कुर्मदास. प्रत्येक वारकरी जायचा बरं का वारकऱ्यांनो, आधी पांडुरंगाला भेटा माझा निरोप सांगा, आधी भेटा, आधी भेटा. भानुदास महाराज गेले, महाराज पांडुरंगाला सगळा इतिहास सांगितला आणि पांडुरंगाच्या डोळ्यात पाणी आलं. रुक्मिणी मातेने विचारलं का? रुक्मिणी माते, प्रत्येक माणसाला हातपाय आहेत, खादीचे कपडे घालू घालू अंगठ्या घालू घालू पंढरपुरात येतील, पण माझा एक निष्ठावंत वारकरी लहुळ गावामध्ये एका झाडाखाली पडलेला आहे. कोण आहे? म्हणजे कुर्मदास.
अख्खा सोहळा पंढरपूरमध्ये नाचत होता महाराज. जिकडं तिकडं भजन दंग होते, लोक आनंद लुटत होते. या आनंदाच्या भरामध्ये पांडुरंगाने पंढरपूर सोडलं महाराज. लोक दिंडे घेऊन पंढरपुरात, देव लवळगावामध्ये. पंढरपूरमध्ये अशी आजही आख्या आहे, आखियाका आहे. काय तर बारा पर्यंत एकादशी दिवशी बारा पर्यंत देव पंढरपुरात नसतात. बारा वाजता देव आल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवतात. कुठं असतात मग? कुर्मदासापाशी. कुर्मदासा पुढे देव प्रगट झालेले आहे. कुर्मदासाला सांगितलं, कुर्मदासा सोन्याचं शरीर करतो, हात काय मागतोस, पाय काय मागतो, अक्का सोन्याचा करतो. देवा मिळाला तरी करायचंय काय? लोक तपश्चर्या करतात, साधना करतात, नामचिंतन करतात, अन्नदान करतात, तीर्थयात्रा करतात. कशासाठी? तुझ्या प्राप्तीसाठी. आणि आता तूच भेटला, आता सोन्याचं मिळून तरी करायचंय काय? तुटलेले हात असे जोडले कुर्मदासाने सांगितलं, फक्त जीवनात एकच अपेक्षा, सुखी ठेव तिला जिना जन्म दिला मला. हात जोडले कुर्मदासाने देवाला आणि डोळे झाकले महाराज. काय मरण असेल हो त्या माणसाचं. भगवंताच्या समोर, भगवंताच्या मांडीवर एकादशी दिवशी प्राण सोडला.